साबुदाण्यापासून नायलॉनचा साबुदाणा चिवडा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. न्यासाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी जागृती तुम्हाला साबुदाण्याचा नायलॉनचा साबुदाण्याचा चिवडा कसा बनवायचा ते शिकवणार आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, काहीही स्किप करू नका, म्हणजे तुमचा नायलॉनचा चिवडा हा बिघडणार नाही. केव्हा केव्हा काय होतं, आपण जेव्हा संकष्टीला, एकादशीला जेव्हा साबुदाणा भिजत घालतो तेव्हा खिचडी करून साबुदाणा हा शिल्लक राहिलेला असतो. मग त्या उरलेल्या साबुदाण्यापासून काही बनव काय बनवायचं असा विचार पडतो प्रत्येक महिलेला. पण आपण आता काय करूया की हा जो उरलेला साबुदाणा आहे त्यापासून आपण नायलॉनचा चिवडा बनवूया, कसा ते पाहूया. आणि हा बघा किती छान झालेला आहे, पांढरा झालेला आहे. तुम्हाला विकत आणायची सुद्धा काहीही गरज नाही लागणार, घरगुती प्रकारे तुम्हाला हा साबुदाणा बनवता येईल. आणि तुम्हाला मी हा तळूनही दाखवते कसा छान फुलतो वगैरे ते, आणि पांढरा शुभ्र स्वच्छ असा दिसतो आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण अर्धा किलो साबुदाणा घ्यायचा आणि तो पाण्यात भिजत घालाय, जसं आपण खिचडीसाठी भिजत घालतो तसाच रात्रभर पाण्यात भिजत घालून ठेवायचा आहे. सर्वप्रथम पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यावा नळाखाली आणि पहिले पाणी त्याचे पूर्ण काढून टाकावे. आणि नंतर भिजत घालताना त्याच्यावरती थोडंसं असं पाणी ठेवायचं आणि ते भिजत रात्रभर भिजत घालून द्यायचं. रात्र सहा ते सात तास साबुदाणा पाण्यात भिजला पाहिजे. हे पहा, आपण रात्री जो आई अर्धा किलो साबुदाणा भिजत घातलेला होता तो असा फुलून असा छान झालेला आहे आणि असा तो सुट्टा सुट्टा झालेला आहे. आता या साबुदाण्याला आपण एक पातेलं घ्यायचं आहे. आता एका पातेल्यात पाणी घ्यायचं आहे आणि ते पातेलं गॅसवरती ठेवायचं आणि पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला उकळी पाण्याला उकळी आली की त्याच्यावरती आपण चाळणीत साबुदाणा घेतलेला आहे तो असा चाळणीत उकळायला ठेवायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. एक पाच ते सात सेकंद लागतात साबुदाणा उकडा उकडून घ्यायला. आणि गॅसची फ्लेम ही नेहमी हाय ठेवायची. हा आता आपण पाच ते सात मिनटं झालेले आहेत. आपण आता उघडून बघूया. तर साबुदाणा किती साबुदाणा किती छानपैकी फुललेला आहे, तर फुललेला आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हा बघा कसा छान फुललेला आहे. आता आपण याला एका भांड्यात गार पाणी घ्यायचं, गॅस बंद करायचा. साधं पाणी हा. आता आपण बघितलं एका पातेल्यात त्याला आपण साधं पाणी घेतलेलं आहे. त्या साध्या पाण्यात हा जो वाफवलेला साबुदाणा आहे तो असा सोडून द्यायचा आहे. असा चमच्याच्या चमच्याच्या मदतीने त्याला पाण्यात सोडायचा आहे, म्हणजे तो पूर्ण मोकळा मोकळा सुटसुटीत आणि सेपरेट सेपरेट होतो. हे पहा कसं आपण साबुदाणा काढलेला आहे.
आणि तो थंड पाण्यात टाकल्यामुळे काय होते, जे आपण वाफेवर ठेवलेली शिजायला ठेवलेली जी प्रोसेस असते ती तिथल्या तिथेच थांबते. आणि साबुदाणा हे बघा कसा सुट्टा छान आणि ट्रान्सफरेबल झालेला आहे. साबुदाणा कधीही असा ट्रान्सफरेबलच व्हायला पाहिजे. आणि ह्याला दोन मिनटं हे असंच पाण्यात सोडून द्यायचं. पा पाण्यात सोडून दिल्यानंतर आपण काय करायचं, एक चाळणी असते आपल्याकडे पुरण करायची चाळण नाही तर मोदकाची चाळण असते, त्याच्या साहाय्याने याला पाण्यातून बाहेर काढून असा थोडा थोडा पाणी नितळून द्यायचं. हे पहा, पाण्यातून असा त्याला बाहेर काढल्यानंतर हा असा ट्रान्सफरेबल झालाय पूर्ण. आणि ह्याला एक पाच ते दहा मिनिटं पुन्हा त्याला अशी चाळणीत सोडून द्यायचा, म्हणजे त्यातून एक्स्ट्रा जे पाणी असतं ते पूर्ण सगळं व्यवस्थित बाहेर पडलं जातं. असे आपण जो पाण्यात साबुदाणा टाकलेला होता तो साबुदाणा असा पाण्यातून बाहेर काढला, चाळणीत ठेवला, असा सुट्टा सुट्टा झालेला आहे. आता आपण एक ताट घ्यायचं, स्टीलचं ताट घ्यायचं, प्लास्टिकच्या पेपर वगैरे टाकायचं नाही, कारण प्लास्टिकच्या पेपरवर टाकला तर साबुदाणा हा चिकट असल्यामुळे पेपर फाटण्याची शक्यता असते. म्हणून आपण हा साबुदाणा असा ताटामध्ये टाकायचा आहे आणि तो असा व्यवस्थित पसरवायचा, जेणेकरून तो एकमेकाला चिकटता कामा नये. असा व्यवस्थित पसरवला ना की तो छान असा दिसतो, वाळतो लवकर. आणि आणि वाळण्यासाठी याला दोन दिवस पुरेसे असतात. दोन दिवसात हा वाळून चांगला खटखटीत होतो आणि तुम्हा तुमचा नायलॉनचा चिवडा हा तयार झाला. आता पहा, आता हा असा चांगला ताट ताटामध्ये पसरून घेतलेला आहे आणि आपण त्याला हे ताट असं उन्हात ठेवणार आहे. हे पहा, हा असा साबुदाणा उन्हात ठेवायचा आहे आणि याला चांगलं कडक ऊन लागलं पाहिजे, म्हणजे तो दोन ते तीन दिवसात पूर्णपणे वाळून चांगला होतो. आता हा पहा, दोन तीन दिवसानंतर साबुदाणा कसा वाळलेला आहे आणि हा असा खटखट वाजला पाहिजे. आणि असा बघा, तसं तुम्ही आवाज घेत आवाज बघितला असेल, असा कसा छान आवाज येतोय, म्हणजे हा साबुदाणा पूर्ण वाळलेला आहे. आणि आता हा साबुदाणा वाळल्यानंतर तुम्ही याला बरणीत किंवा डब्यात चांगला पॅक करून बांधून ठेवून वर्षभर उपवासा दिवशी पटकन फ्राय करून तळून तुम्ही खाऊ शकता. आता आपण तळण्यासाठी लागणारे साहित्य, एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे हे आपले घुंगरू वगैरे घ्यायचे आणि ते असे तेलात सोडायचे आणि तेलात चांगले असे भाजून घ्यायचे. त्याला जास्त डाग वगैरे पडून द्यायचे नाहीत, करपून द्यायचे नाहीत. त्या शेंगदाण्यांपासून थोडेसे टरफल त्याच्या साईडला झाले किंवा चुटचुट असा आवाज येतो, बघा तुम्हाला ऐकायला येत असेल, असा चुटचुट आवाज आला की ते शेंगदाणे साईडला काढून घ्यायचे. शेंगदाणे हे बघा कसे छान फुललेले दिसत आहेत. आता हे शेंगदाणे असे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
आणि आता आपण शेंगदाणे काढून घेतले. आपण आता त्याच तेलात बारीक चिरलेली मिरची घालायची आहे. मिरची पण अशी छान तडतडून घ्यायची आणि ती पण अशी लगेच त्या शेंगदाण्यावरती काढून घ्या. मिरची पण कशी छान बघा ती अशी भाजली गेलेली आहे, त्यामुळे ते चिवडा केल्यानंतर त्यात अशी अशी कुरकुर बिरकुर वगैरे अशी छान लागते. आता त्याच तेलात आपण मगाशी जो साबुदाणा उन्हातून वाळवून खाली आणलेला आहे, म्हणजे जो साबुदाणा उन्हात वाळवून खाली आणलेला आहे तो कसा फ्राय होतो ते बघा. आणि हे बघा थोडासा टाकलेला आहे आणि कसा फुललाय तो बघा. आणि हा असंच त्याला हलवायचा. आणि कसं असतं, आपण जेव्हा बाहेरचा नायलॉनचा शाबू विकतचा आणतो, घरात आपण बनवलेला आहे तो अजिबात उडत नाही. बघितलं असेल तुम्ही उडलाय का, आणि कसा छान फुललेला आहे. असा छान फुललेला असेल की साबुदाणा खायलाही छान वाटतो. साबुदाणा असा फुलला की त्याला असा बाहेर काढून एका बाउलमध्ये काढून घ्या. तुम्हाला अजून थोडा तळून दाखवते. हा बघा कसा आहे साबुदाणा, आणि छान असा त्याला गरम करून घ्यायचा, तेलातून तळून घ्यायचा. उडण्याची भीती वगैरे अजिबात नाही. कसा छान टम फुललेला आहे बघा, म्हणजे जसा विकतचा असतो ना सेम तसाच. हे बघा किती छान फुललेला आहे. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हा आपण विकत म्हणजे घरात केलेला आहे. कोण पाहुणे आले, उपवास असेल कोणाचा, तर पटकन हा तळून देण्यासारखा अगदी म्हणजे, आणि आवडीने चवीने लहान मुलं तर खूप आवडीने खातील असा हा साबुदाणा, नायलॉनचा साबुदाणा चिवडा घरगुती आपण केलेला आहे. आणि हा पहा किती पांढरा शुभ्र वगैरे झालेला आहे. हा पहा कसा साबुदाणा तयार झालेला आहे. त्यात आपण मगाशी तळून घेतलेले शेंगदाणे आणि मिरची अशी घालायची आणि चवीनुसार मीठ घाला. तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं असं चवीनुसार मीठ घाला. कोणाकोणाला गोड जर आवडत असेल तर याच्यासोबत पिट्टी साखर टाकली तरी चालेल, पण कसं आहे मला गोड आवडत नाही म्हणून मी पीठ नुसतं शेंगदाणे, मिरची आणि मीठ घालून हे केले. आणि हे असं चांगलं एकजीव करून घ्या, असं एकमेकात चांगलं एकजीव करून घ्या, म्हणजे ते छान दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायलाही छान कुरकुर लागतात. आता तुम्ही बघू शकता कसं हे छान झालेलं आहे. हे बघा कसा कसा फुटलेला आहे बघा. हा बघा कसा छान साबुदाणा फुललेला आहे आणि हा बघा कसा विकतच्या सारखाच झालेला आहे की नाही, आणि त्यात एकही कण राहिलेला नाही. आपण बाजारात आणलेला साबुदाणा हा विकत न तळला तर तो मध्ये कण थोडीशी राहते, नीट तळला गेला नाही तर दाताखाली कचकच वाजतो, पण हा तसा नाही आहे. हा बघा कसा एकदम चुर्रा झालेला आहे, त्यामुळे हा खायला ही छान आणि चवीलाही छान. तर आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही न्यासाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.